काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर साहेबांना राज्याच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे स्वत बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत असं मागण्या वेगवेगळ्या वेग वेग त्यांच्या का काही वेगवेगळ्या मागण्या वेग आहेत वेग वेग वेग। त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू त्या समिती तुम्हालाही घेतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे घेतील राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे त्यांच्याचबद्दल त्याच्याबद्दल झालेली त्याला सांगितलं ना की त्या विषयाचा एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमी ठीक केलेली आहे कमी ठिकाणी जाजूला मिळून आता ही सांगितलं आता त्यांना सांगितले त्यांना घेऊन जावं बाजूला <स्या> विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू बी एस सी ए आय अँड एम एल बीएससी डेटा सायन्स आणि सुविधा असलेले आय एस ओ एकवीस शून्य शून्य एक मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर